प्रयोग क्रमांक 1, The Dude Abides Principle. उद्देश: हे सिद्ध करायचं की विश्वात एक अदृश्य ऊर्जा, शक्ती आहे जी आपल्या प्रत्येक विचाराला प्रतिसाद देते. कसं करायचं? स्टेप बाय स्टेप. निर्णय घ्या. मनात पक्का निर्णय घ्या. मी आता 48 तासांत विश्वाकडून स्पष्ट संकेत, sign मिळवणार आहे. ठरवा. विश्वाला स्पष्ट आदेश द्या, पुढील 48 तासांत मला असा काहीतरी चिन्ह, sign दाखव, ज्यामुळे मला खात्री पटेल की तू खरंच अस्तित्वात आहेस आणि माझ्या विचारांना ऐकतोस. सोडून द्या आता त्यावर ताण घेऊ नका. सतत वाट बघू नका. विश्वास ठेवा की संकेत नक्की येईल. निरीक्षण करा. पुढच्या 48 तासांत आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडतंय का ते बघा. तो संकेत कुठूनही येऊ शकतो. एखादी ओळखीची नसलेली व्यक्ती काही बोलते, होर्डिंग, जाहिरातीत शब्द दिसतात, रेडिओ, टीव्हीवर ऐकू येतं किंवा एखादा अनपेक्षित मेसेज, कॉल येतो. अंतर्मनाचे ऐका. नोंदवा. जो संकेत मिळेल तो लिहून ठेवा. कसा आला, कधी आला, काय वाटलं हेही लिहा. टिप्स: संकेत फार मोठा असायची गरज नाही. पण तो स्पष्ट आणि तुमच्या मनाला भिडणारा असावा. सुरुवातीला जर गोंधळ झाला तर तुम्ही विश्वाला खूपच स्पष्ट चिन्ह हवं आहे असं सांगू शकता. तुम्ही ठरवू शकता, मला गुलाबी फुलपाखरू दिसावं किंवा मला 111 हा आकडा दिसावा, असं काही. निकाल: 99% लोकांना 48 तासांत छोटा का होईना पण स्पष्ट संकेत मिळतो. यामुळे मनात खात्री बसते की आपले विचार खरंच विश्वाशी जोडलेले आहेत. तर मित्रांनो, हा पहिला प्रयोग आहे. तो करून बघा आणि 48 तासांत तुम्हाला काय संकेत मिळाले ते नक्की लिहून ठेवा. जर तुमचं मन खरंच विश्वावर विश्वास ठेवून उघडं असेल, तर हा प्रयोग तुमचं जीवन बदलण्याची सुरुवात ठरू शकतो. हा अनुभव कसा आला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच प्रयोग शिकण्यासाठी Attract Your Dream Secret या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण पुढचा प्रयोग तुमचं आयुष्य आणखी एका नवीन पातळीवर नेईल. लक्षात ठेवा, विश्व तुमचे विचार ऐकतं आणि तुम्ही जे ठरवता ते विश्व नक्की घडवून आणतं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.